कोणत्या कलाकाराबरोबर जास्त घट्ट बॉन्ड झाला आता या मालिकेमुळे?
मला निगेटिव्ह रोल्स करायला आवडतात. ठिपक्यांची रांगोळी नावाच्या एका मालिकेत मी नुकताच एक, मी जिथे जायचे तिथे लोक मला ममता म्हणून किंवा सातव्या मुलीची सातवी मुलगीमधली अद्वैतची आई म्हणून आवर्जून येऊन बोलायचे आणि असं वाटायचं की मला यांना सांगितलं पाहिजे की अहो माझा रोल खूप छोटा आहे.
नमस्कार, मी अंकिता शिंदे. इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज मी आली आहे सातव्या मुलीची सातवी मुलगी या तुमच्या लाडक्या मालिकेच्या सेटवर आणि आज दिवस स्पेशल आहे कारण या मालिकेच्या शूटिंगचा शेवटचा दिवस आहे आणि आत्ता माझ्यासोबत आहे mugdha godbole ma'am, म्हणजेच तुमच्या लाडक्या अद्वैतच्या आई. अ, मुग्धा मॅम, कशा आहात?
मी मस्त आणि इट्स मज्जाच्या सगळ्या प्रेक्षकांना मनपूर्वक आभार की आज तुम्ही हा कार्यक्रम बघताय.
Thank you so much. पण मॅम, अ, या मालिकेत तुमची एक वेगळी भूमिका होती. तुमचा पास्ट वारंवार दाखवलं जायचा मालिकेमध्ये आणि त्यानंतरचे तुमचे सीन्स असायचे. सो साधारणतः तुम्हाला जेव्हा अप्रोच केले गेले तेव्हा काय वन लाईन सांगण्यात आली होती तुम्हाला?
ॲक्च्युली माझा हा आयरिस बरोबरचा मला वाटतं सातवा का आठवा शो आहे, त्याच्यामुळे ह्यांना मी विचारतच नाही की रोल काय आहे आणि मी काय करणं अपेक्षित आहे, कारण आमचे खूप जुने संबंध आहेत. पण मला पहिल्यांदा जेव्हा फोन आला तेव्हा त्यांनी सिरियलची साधारण गोष्ट मला सांगितली होती, त्याच्यातला माझा रोल काय असणार आहे ते सांगितलं होतं आणि मला कल्पना होती की म्हणजे हा छोटा आहे, किती काळ असणार आहे, पण तरीसुद्धा ह्यांच्यावर पूर्ण विश्वास होता माझा की छोटा जरी रोल असला तरी तो तो चांगल्या पद्धतीने प्रेझेंट करतील आणि तसंच झालं. कारण खूप छोटा रोल होता माझा, पण तरीसुद्धा मी जिथे जायचे तिथे लोक मला ममता म्हणून किंवा सातव्या मुलीची सातवी मुलगीमधली अद्वैतची आई म्हणून आवर्जून येऊन बोलायचे आणि तुमची सिरियल आम्हाला खूप आवडते. आणि मग मला असं वाटायचं की मला यांना सांगितलं पाहिजे की अहो माझा रोल खूप छोटा आहे, पण तरी हे ऐकून छान वाटायचं.
पण अगदीच ममता हे कॅरेक्टर असं होतंच की ते ज- जरी छोटं असलं तरी त्याचा इम्पॅक्ट खूप अ, जास्त असायचा, कारण ते खूप गोड कॅरेक्टर होतं. ते खूपच स्वीट. जिकडे रुपाली एकदम अपोजिट आहे तिकडे या एकदम गोड असायच्या. पण मॅम, जरी सीन्स कमी असले किंवा छोटा रोल असला तरी खूप वेगवेगळे तुम्हाला काहीतरी ट्राय करायला मिळालं असेल अभिनेत्री म्हणून, तर असा एक सीन किंवा असा एक एपिसोड कोणता जो कायम तुमच्या जवळचा राहणार आहे?
माझ्या एंट्रीचा जो सीन होता तो आम्ही ठाण्यातल्या एका कुठल्या तरी जंगलातल्या खूप आत आत जाऊन एका देवळात शूट केला होता रात्री, ज्यामध्ये पहिल्यांदा नेत्राला मी दिसते असा तो सीन होता आणि तो खूप छान इंटरेस्टिंग पद्धतीने शूट केला होता. आणि पुन्हा एकदा आम्हाला सगळ्यांना ॲज ॲक्टर्स सलग सीन करायची सवय असते किंवा त्याच्यातली इमोशन्स एकाच्या वाक्यावर दुसऱ्याचं वाक्य वगैरे जे काय असतं ते त्याच्या सगळ्याच्यापेक्षा तो खूप वेगळ्या पद्धतीने शूटही केला होता, कारण ती त्या कॅरेक्टरची एंट्री होती, पाला पाचोळा उडत होता आणि ते मला अजून आठवतं बारा सप्टेंबरला ही सिरियल सुरू झाली, त्या तर सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात कधीतरी शूट केला होता, त्यामुळे थोडा पाऊस पडत होता, ते वातावरणच सगळं इतकं गूढ वगैरे झालं होतं, तर तो वेगळा झाला होता सीन खूप. आणि त्याच्यानंतर मला वाटतं ज्या सीनमध्ये माझ्या कॅरेक्टरला म्हणजे आत्म्याला मुक्ती मिळते, ह्याच घरात आम्ही तो सीन शूट केला होता, तोही खूप छान शूट केला होता.
या सेटवर तुमचे I guess Netra आणि अद्वैत बरोबर जास्तीत जास्त सीन असतील, पण कोणत्या कलाकाराबरोबर जास्त घट्ट बॉन्ड झाला आता या मालिकेमुळे?
नेत्रा, कारण आम्ही मेकअप रूममध्ये एकत्र असायचो, त्याच्यामुळे आम्ही गप्पाही खूप मारायचो आणि मी खूप कमी दिवस होते त्यांच्याबरोबर खरं तर, पण त्यांचे रील्स बघून मला खूप मजा वाटते. आणि अद्वैत सेटवर माझ्याबरोबर असायचं तेवढा मला खूप छान वाटतं की ही दोन्ही मुलं माझ्यापेक्षा आता तशी पंधरा वीस वर्षांनी लहान आहेत, पण खूप छान रिस्पेक्टफुली त्यांच्यापेक्षा मोठ्या लोकांशी वागतात, हे बघून मला खूप छान वाटतं.
तुम्ही लेखिका सुद्धा आहात, संवाद लेखन सुद्धा करता, तर मग तुम्हाला जर एखादी ऑपॉर्च्युनिटी दिली असती की ममता या पात्रासाठी काहीतरी करायचंय, तर तुम्ही काय एक्स्ट्रा ऍड केलं असतं ममतासाठी किंवा या मालिकेमध्ये?
काही नाही, रोल थोडा अजून वाढवला असता.
अगदीच मॅम, पण आता वर्ष सुद्धा संपतंय, तर साधारणतः या वर्षभरातली एक गोड आठवण तुम्हाला जर तुमच्या प्रेक्षकांबरोबर शेअर करायची असेल तर काय सांगाल? कसं होतं दोन हजार चोवीस तुमच्यासाठी?
दोन हजार चोवीस छान होतं माझ्यासाठी, कारण मी अनेक नवीन गोष्टी ह्याच्यामध्ये केल्या. मी स्वतः कधी व्यावसायिक मुलाखतकार अशी नव्हते, पण ह्या वर्षी मी काही मुलाखती घेण्याचा एक प्रयत्न केला यूट्यूब चॅनलसाठी एका, एक दोन छान सिरियल्स. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गेल्या काही दिवसात अशोक मामा ही अशोक सराफांची सिरियल जी सुरू आहे त्याचे मी संवाद लिहिते आहे आणि अशोक मामांसारख्या एका कॅरेक्टरसाठी आणि इतक्या मोठ्या अभिनेत्यासाठी संवाद लिहिण्याचा अनुभव माझ्यासाठी खूप छान आहे.
मन
त्यामुळे एकूण हे वर्ष छान होतं.
पण मन कुठे रमतं मग, अभिनयात की लेखनात?
घरात मन रमतं म्हणून मी घरात बसून लिहिते, पण अभिनयात मन खूप जास्त रमतं म्हणून आजीबाई जोरात सारखं नाटकही करते.
शेवटचा प्रश्न, तुम्हाला यापुढे कशा प्रकारची भूमिका करायला आवडेल किंवा एखादी कलाकारासाठी ड्रीम रोल वगैरे असं काही असतो का, तर तो रोल तुमच्यासाठी काय, कशा प्रकारचा, कोणत्या शेडचा रोल तुम्हाला करायला आवडेल?
मला निगेटिव्ह रोल्स करायला आवडतात. ठिपक्यांची रांगोळी नावाच्या एका मालिकेत मी नुकताच एक वॅम्पिश रोल केला होता, त्याच्यात मला मजा आली होती. त्यामुळे मला कुठल्या तरी छान कमर्शियल मालिकेमध्ये असा एक out and out negative role करायला आवडेल, किंवा आई कुठे काय करते मधला परत एकदा अरुंधतीचा रोल माझ्या खूप जवळचा आहे, कारण त्याचा संवाद लिहितानाही मला खूप मजा आली, तसा काहीतरी करायला आवडेल. खरं सांगायचं तर आपण अभिनय करताना वेगवेगळं करून बघण्याचा प्रयत्न करत असतो, त्यामुळे जो रोल माझ्याकडे येईल तो मी माझ्या बाजूने जास्तीत जास्त चांगला करण्याचा प्रयत्न करेन.
अगदीच. Thank you so much ma'am, खूप छान वाटलं तुमच्याशी गप्पा मारून. पण जाता जाता प्रेक्षकांना काय सांगाल?
दोन हजार पंचवीस हे साल तुमच्यासाठी खूप छान, भरभराटीचं, आनंदाचं आणि छान छान कार्यक्रम बघण्याचं जावं.
Thank you so much आणि तुम्हालाही दोन हजार पंचवीससाठी खूप साऱ्या शुभेच्छा. नवनवीन भूमिकांमधून आमच्या भेटीला या. Thank you.
Marathi चित्रपटसृष्टीमधील latest update, original web series, shows, गाणी आणि एंटरटेनमेंटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.